शहरात शहरात सध्या गणेशोत्सव निमित्ताने सर्वत्र धामधूम सुरू आहे अनेक ठिकाणी वेगवेगळे देखावे सादर केले जातात शहरातील चितळे रोडवरील नेता सुभाष तरुण मंडळ यांच्या वतीने गणेशोत्सव दोन हजार चोवीस आयोजित रामायणात लक्ष्मण मूर्छित झाल्यावर हनुमानजींनी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला या भव्य देखाव्याचे उद्घाटन सोहळा देवगड देवस्थानचे हरिभक्त परायण भास्कर गिरीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी भास्कर गिरी महाराज शशिकला भावी अनिल भैया राठोड विक्रम राठोड आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली यावेळी शौर्य ढोल पथक तसेच आम राज्य ढोल पथक या सोहळ्यात सहभागी झाले होते स्वर्गीय अनिल भैया राठोड या मंडळाला शक्ती भक्ती देत होते या देशांमध्ये सर्व जाती धर्माचे देशपांधव गुण्या गोविंदाने नांदत रहावेत द्रोणागिरी पर्वत उचलण्याची शक्ती बजरंग बलीला मिळाली ती शक्ती आम्हाला मिळावी अशी भावना भास्करगिरी महाराज यांनी व्यक्त केली आपली गणेश भक्ती महाराष्ट्रात नव्हे तर देशात असल्याची का भावना भास्करगिरी महाराज यांनी व्यक्त केली यावेळी नेता सुभाष तरुण मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष विक्रम राठोड यांनी वर्षभर चालणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली यावेळी जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे उपजिल्हाप्रमुख अशोक दहीफळे योगीराज गाडे दिलदार सिंग बीर संदीप दातरंगे अंबादास शिंदे राजेंद्र भगत मंदार मुळे मुन्ना भिंगार दिवे अक्षय नागपुरे यांच्यासह शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी आजी माजी नगरसेवक आणि सर्व शिवसेनेच्या अंगीकृत आघाड्यांचे पदाधिकारी महिला आघाडी युवासेना आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आज आरस आरस देखावाचं उद्घाटन मान्य श्री देवगडचे महाराज अ बाप भास्करगिरी महाराजांच्या हस्ते व शिवसेना जिल्हा प्रमुख श्री शशिकांत सर त्याचप्रमाणे आमच्या आई साहेब शशिकला भाभी राठोड यांच्या हस्ते करण्यात आले आपण पाहतोय या नगर शहरात नेता सुभाष तरुण मंडळ हा एकमेव मंडळ आहे गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी नौराणी देखावे हिंदुत्ववादी देखावे या, चार या वत नगर शहराच्या जनतेसाठी आपण या ठिकाणी आणत असतो करत असतो नगर शहराच्या या मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य हे मंडळ करते मातोश्री वृद्धाश्रम मध्ये आम्ही या ठिकाणी पन्नास ते साठ वृद्ध त्या ठिकाणी आम्ही सांभाळतो त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असो कोणतेही सामाजिक शिबिर असतो सर्व रोग असतो मेडल कॅम्प असो या मंडळाद्वारे केले जाते हा मंडळ आज संपूर्ण म्हणजे नगर जिल्ह्यात सगळ्यात मोठा मंडळ आहे या मंडळाची जी मूर्ती आहे पावन रिद्धी सिद्धी ही सगळ्यात जुनी अशी मूर्ती पेटन मूर्ती ही संपूर्ण भारतात एकमेव मूर्ती आहे नगरकरांचं प्रेम या मंडळाला काय मोठं करत राहणार आणि आपण मी नगर शहरातल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो आपण मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आपली ही आर आरस आहे जी लक्ष्मण रामानाथ लक्ष्मण मूर्चीत झाले होते त्यावेळेस हनुमानजींनी द्रोणागिरी पर्वत उचलून त्या ठिकाणी संजीवनी बुद्धी आणली होती अशी एक खूप पौराणिक देखावा आहे या नगरकरांना खूप आवडेल तर आपण सर्व नगरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व सर्वांना गणपतीचा खूप खूप खुँ शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र एन टी वी न्यूज मराठी अहमदनगर